नाही जाय.
तो बदक बघ, तो बदक.
बस झालं तेवढा. आधी आधी तो मिक्स कर.
ए शुभ बरोबर आहे.
अरे तो बदक वर फोकस कर तिकडं.
कुठे बदक?
तो बघ.
ए.
तांदूळ दे थोडा तिकडचा तेजस. वाटणी
हो द्या थोडेसे मला.
पटापट पटापट, कलर सुकायला आला. मग घ्या.
त्यांनी मी ह्याच्या बाहेर घेतला, तिथे ताट ठेवलं.
हे घे, हे चॉकलेट पॅकेट घ्या, पटापट पॅक करा. लांब उभं राहायचं तर CNG pump तो पाईप आहे ना, कधी कधी असं प्रेशरने निघाला तर लागतो तोंडावर बिंडावर, म्हणून लांब उभं राहायचं. म्हणून तिथनं गाडीतनं उतरायला सांगतात CNG भरताना. शाकाल दाखव ना, एक स्टाईल मार ना शाकालची. शाकाल अर्धा किलो घ्या, अर्धा किलो शिमला मिरची. भांडं घे त्यांच्याकडनं, काकींकडनं भांडं घे. Hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे टाकाटक ना? होप सो सगळे टाकाटक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो सगळ्यांना गुड इव्हिनिंग. सो आत्ता आम्ही निघतोय CNG भरायला आणि पाणी पण भरायला जायचं आहे. बाटल्यातलं पाणी संपलंय. सो आजी कालपासून ती कंटाळली फ्लॅटवर बसून बसून रूममध्ये एवढ्याशा. सो तिला म्हटलं चल तू पण फेरी मारून येऊ आणि ऋतिकला घेऊन चालले. ऋतिक आमचा टकला झालाय, सो लाजतोय जरासा. सो त्याला घ्यायची कॅप. सो आता ती कॅप पण बघूया मार्केटला मिळते काय. सो चलो. मॅडम तुम्हाला काय लागणार आहे खालून काय आणायचं आहे? नंतर मग आल्यावरती परत नाही रिपीट फेरी होणार. हां, आणायची असेल तर म्हणजे परवा आपण आणली ना काहीतरी,
भाजी आणायची असेल तर आणा. टोमॅटोच आणले आणि कांदे, भेंडी वगैरे आणा.
मग भाजी काय आणायची आहे वगैरे नको, काय असेल तर मेसेज करा, मी तोपर्यंत CNG भरतो. हे काय खोबऱ्याचं वाटण कशासाठी काय बनवणार?
भाजीला.
मसाला शेवग्याचा काय सांबार की भाजी?
भाजी.
भाजी. आणि इकडं काय आहे मसूर?
मसूरची भाजी. हा.
ओके चला. हो इकडे सगळी शेती आहे ऊसाची, ये बघायला. बघायला इकडनं सगळी दिसते. हो हे सगळं इकडे शेतीच आहे पूर्ण.
कामा चालू पण आहेत. बिल्डिंग होती ना काही ना.
हां हे काय इथे साफसफाई झाली म्हटलं इथे.
खाली अजून आहे पार्किंग.
बघा हे खालची अजून आहे एक.
ते साफसफाई चालू आहे नाही.
इकडे अशी. हो आजी बघा वर मान करून बघते, नजर कुठपर्यंत पोचते ती. उघड वड. हा ढकल पूर्ण दरवाजा तिकडं. असा खाली तिथं हात घाल आणि वड, पायात घे असा.
लांब उभं राहायचं तर CNG pump तो पाईप आहे ना, कधी कधी असं प्रेशरने निघाला तर लागतो तोंडावर बिंडावर, म्हणून लांब उभं राहायचं. म्हणून तिथनं गाडीतनं उतरायला सांगतात CNG भरताना. शाकाल दाखव ना एक स्टाईल मार ना शाकालची. शाकाल अर्धा किलो घ्या, अर्धा किलो शिमला मिरची. भांडं घे त्यांच्याकडनं, काकींकडनं भांडं घे. मीडियम घे, मीडियम मीडियम दे त्यांच्याकडे. आवळा अर्धा किलो कर. छान दिसतो. टोपी कशाला पाहिजे तुला?
ए नको बाबा,
नको बघ कुठली. हा कलर छान आहे.
आज घे मग.
हाच ना, कॉफी कलर मस्त वाटतो.
हा घे.
बघ काढून. पण तुझा टकला कवर होते कट.
नाही तो दिसेल बरोबर.
इकडे आलेत आपले कटारिया भाऊ, बरेच दिवसानंतर दर्शन झालंय भाऊंचं.
मी मला जागाच होणार नाही खाली.
सो गाईज आज आमच्याकडे ताटं बघा किती आहे.
नाही, मी तर बसतो बरोबर पाया.
ताटं नाही पत्रावळ्या. आमच्याकडे आलेत पाहुणे तेजस बावीसकर.
हा, एक एक म्हणून चार पत्रे आहे ना मला.
या मॅडम काय काय आहे जेवायला आज?
त्याच्यात ठेवा.
सो गाईज आज इकडे मसूरची भाजी दिसते, सुका मसूर. त्याच्यानंतर शेंगाची मस्त की ओली भाजी आहे, दुपारची मेथी आहे, आणि काय इकडे वाटाणा पण आहे दुपारचा. वा मस्त. डाळ पण आहे ना? नाही सुका भात.
काय
अय गजनी.
तिगुड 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 दिस.
आई नाचुनाला जेवण जमतोय काय की बदलूया आपण? हा
दादा म्हणते
जमतोय ना? नाही तर बदलूया आपण, तसं काय नाही.
हो त्यांना
सो गाईज आता आपलं जेवण झालंय मस्तपैकी झकास पोट भरून फुल. आमचे टकले मामा इकडे आपल्या चेन्नईची मॅच चालू आहे.
तो का पण पांढरा होईल, लाल होईल, हिरवा होईल.
मॅच बघताय की तुम्ही? चेन्नईचा कोण फॅन आहे? आपण एकदम थाला फॅन आहे आम्ही तिघं पण.
दाखव बोल.
हे जे बसलोय ना आम्ही तिघे लाईनमध्ये सगळे आम्ही थाला फॅन आहे, CSK fan. आणि इकडे आता अक्षतांची तयारी चालू आहे लग्नाची. लग्नाच्या अक्षता बनवतोय आम्ही आता. हे कोणते कोणते कलर आहेत हे?
Lemon yellow, orange red, apple green आणि हा केसर येल्लो.
भगवा, केसर येल्लो. सो आम्ही आता घरीच अक्षता बनवणार आहे मस्तपैकी.
काय चांगलं.
हाच असा
काय झालं? कलर झालं होत आहेत काय कलर? काय करणार आहे तुम्ही आता याचं सिस्टीम मला सांगा पहिली, काय करणार आहे तुम्ही?
हाच तो घेतलेला
काय शुभलाभ?
शुभलाभ, स्वस्तिक आणि श्री ना.
हां, पण ही ताटांचं काय अरेंजमेंट करणार आहे? रील बनवायची का याची? अच्छा हां
हा मध्ये ठेवायचा, ही चार ताटं साईडला ठेवायची, ही चार ताटाला ती फुल लावायची.
हां. नाही नाही बरोबर आहे, तो येईल व्हिडिओ.
डेटा करायचा त्याचा.
नाही होत.
काय नाही बस चल.
बरोबर बस आहे.
झालं का? व्यवस्थित त्याला लाईनिंग कर जरा व्यवस्थित. हां कट लाईन दे. अच्छा तो दिवा पुढे लावत.
वहिनी, तुम्ही आज हे काय केलं?
ते मूर्तीच्या पुढे दिवा लाव, त्याच्यानंतर ते हळदी कुंकूचा करंडा समोर ठेव.
तुम्ही झाड रांगोळीचं
ते नाही हलू शकत.
ना हलत मग मूर्ती हलव. मूर्ती नीट कर इकडं. हा असं करंडा नीट ठेव व्यवस्थित मध्ये.
मी एकदम चिपकून देते.
हा असा समोर नको, फ्रंटला ठेव, बाजूला ठेव. हा असं. कोण कोण काय काय काढतोय मला सांगा. राजा तू काय काढतोयस?
लाभ.
आणि शुभ कुठे गेला?
ते दीदी काय
तू शुभ काढतेस आणि ही काय काढते? स्वस्तिक. एवढा मोठा स्वस्तिक नको, छोटा काढते. आणि लाभ बघा केवढा काढलाय.
हा बॉल
पाणी पाणी टाकायला पाहिजे.
हे राजाचं कसं पातळ आहे तसं पाहिजे.
दे ग.
हे म्यूट मारून घे राजा, तांदूळ घे पटापट ह्याच्यात.
तांदूळ घे. काय करताय तुम्ही आता हे?
तो पाणी द्या जरा.
हे घ्या पाणी. तांदूळ घे ह्याच्यात पटापट.
प्रत्येक कलरचे थोडे थोडे तांदूळ घ्या आणि मिक्स करा आणि मग ते नावं टाका त्याच्यावर.
नाही जाय.
तो बदक बघ, तो बदक.
बस झालं तेवढा. आधी आधी तो मिक्स कर.
ए शुभ बरोबर आहे.
अरे तो बदक वर फोकस कर तिकडं.
कुठे बदल
तो बघ.
ए
हा, तांदूळ घे थोडा तिकडचा घेस.
जमत नाही आहे हे. ल भ भ कुठे गेला? ला कुठे आहे?
भ का असं झालाय? भची दांडी चिकटव की नाही ती?
मॅडमने आमच्या मस्त काढले स्वस्तिक.
इथं इथं.
उगाच काय विषय गोल पृथ्वी गोल.
सोपा पटकन घ्यायचं. मी गांधीच होती.
ए, लवकर मला शूट.
श्री अजून चालू आहे. श्री बघा श्री.
हे धाव.
पांढरे पांढरे टाक, पांढरे टाक.
तो असं
अजून एक लाईन कुठं आहे?
अरे तिकडं तिकडं.
तुला मराठीतलं खरंच हो
असा असतो श्री.
मध्ये क्रॉस दांडा
तो श्री नाही
ती
कुठं आहे?
तो काय आला असेल नाव काय त्याचं?
क्रॉस क्रॉस मार दांडी.
बी झाला.
क्रॉस पाहिजे ना एक.
ही कसा
अरे तिथनं आईला विचार.
असं असं
हा
तिथं कुठं दांडा मारतोस?
तिथे ना इकडे.
ए त्याला दांडा सांग कुठं आहे तो.
अरे हा बघ.
तो असा श्रू
श्रू मध्ये फक्त श्र.
नाव बायकोचं नाव श्रुती तरी.
अरे हो, श्रुती आहे तिचं नाव.
हातावर घे.
कोण कोण घेऊ, कोण कोण घ्यायचं? तू पण घेऊ का?
मला समजतो आई. वाटणी बरोबर.
हो द्या थोडेसे मला.
पटापट पटापट कलर सुकायला आला. हो घ्या.
घ्या खा.
त्यांनी मी ह्याच्या बाहेर घेतला, त्याचे ताट ठेवले.
सांग.
भात काय करतो आपण? चोलतो. हा भात कशी चोलतो बघा.
तोच भात म्हणजे तांदूळच भात, तांदूळ म्हणजे भात.
तांदूळ नाही ते तांदूळ.
कोकणी आहे.
कोकणी कोकणच्या नावा काय पण लळ खपवू नको.
दीदी भात दे.
भात दे भात दे.
इंद्रायणी दे.
पटापट सगळे.
हो बाय, आता कसं मिस करणार?
टाका.
टाका आणि परत काढा.
पांढरे तांदूळ दे, पांढरे.
चॉकलेट.
उचलू का वर?
सोड.
लग्नात पस्तावले दादा कुठं.
हे घे, हे चॉकलेट पॅकेट घ्या, पटापट पॅक करा. होय, तांदूळ भरून झाले की खिसे चेक करा.
चेक होणार.
हा, त्यामुळे खिशात टाकू नका, खा इथंच बसल्या बसल्या. नाही नाही.
हा हा, बस झाले.
ते ताट ठेवा नका
अजून मिक्स केलीस तरी चालतील, काय एवढा काय फरक नाही पडत त्याच्यानं. हां.
घ्या, तुम्हाला पण घ्या थोडं.
हां, त्याच्यात पण
घ्या.
नको जास्त.
टाक, या मधल्या परातीत टाक, मधल्या परातीत टाक, दे टाकून तू.
कलर आहेत आपल्याकडे, नंतर मिक्स करू शकतो.
मी परत नाही, हे ताट इकडे ठेवायला पुढे चिकटवले.
घ्या. नको, राहू दे ते एका साईडला तसंच.
ते राहू दे, ती चिकटवलेले असेच राहू दे. पॅकिंग कोण करतोय तिकडं? ऋतिक कदम. व्यवस्थित चॉकलेट खिशात नाही दिसले पाहिजेत नंतर. ऋतिक कदम आणि तेजस बावीसकर.
अक्षता भेटताना आपल्याला एवढ्याच भेटतात.
माझ्या खिशात चॉकलेट नाही घेतले.
आणि तू काय करतेस? पिशव्या.
हो.
सगळे सगळीकडे आमच्या कामाला लागले आता.
तूच फक्त लागतो.
टाकल्या असा मारीन हेडशॉट.
आता एकेकाचं सिंगल घेतो की एकदम?
नाही नाही, तुम्ही कालवायला सुरुवात करा,
सगळ्यांनी एकदम.
सगळ्यांनीच फक्त आमच्या हात घे.
मी घेतो बरोबर.
दोन्ही हाताने करायचं. नको, पडतील दोन्ही हातात.
हा, असं असं कर.
नाही, कर कर.
नाही,
हळूहळू करा ना.
तर 1, 2, 3, स्टार्ट.
वर करीत नाही. मी आता खडं कडा फटाफट आप देऊ घेत नाही. ते पुढे राहायला हलवलं मग असतं की ते असतं की पुढे करून हा घे घ्या घ्या.
मला समजतो आहे.
चला, बस झालं, बस झालं.
तांदूळ लाग.
केलं पाहिजे म्हणून आमच्या ऋतिकने टकला केला ना काल, पण काय उपयोग झालाय? CSK हारायला आली आता. हा बघा किती फॅन आहे CSKचा बघा. पहिली मॅच, नंतर बाकी सगळं. जिंकल का हरेल काय सांग पटापट.
जिंकल.
हा, बघूया आता.
जिंकल.
हा बघ विकेट. हवे सिक्स मारला. एक ओव्हरला 20 रन पाहिजेत चेन्नईला. ठीक आहे, जर का जिंकली तर तू म्हणशील ते आम्ही करू, आणि जर का हारली तर तू आता जेवढं टक्कल केलंयस त्याच्यावरती अजून झिरो मशीन मारायची.
दिसली म्हणजे काय काय?
नाही, कलर करायचा.
हा, ह्यातला कलर द्यायचा, ग्रीन कलर आणि ऑरेंज कलर. बोल, ॲग्री आहेस?
जिंकल.
आणि हारली तर कलर करायचा केसांना. हा, ओके डन.
चला, कलर भिजवा रे.
आज रात्री आहेच तुझा कार्यक्रम आता.
हे कलर भिजवा.
धोनी आउट झालाय आता. आता ऋतिकची गंमत. चला कलर तयार करा.
किती बॉल बाकी आहे?
अजून 5 बॉल बाकी आहेत. 5 बॉलला 20 पाहिजेत.
कसं ना?
शा, <laughs> तू बघू नको, कलर तयार आहे तुझा आता. 6 बसलाय हो. 2 बॉल आता 11 पाहिजेत.
सुपर ओव्हरचा चान्स आहे. एक सिक्स एक फोर.
हा, 1 6 1 4.
Super over.
बोल, टाय होईल की विन होईल? 2 बॉल 2 6 बसतील काय?
नवीन आहे प्लेअर.
नाही नाही आता
किती ह्याच्यात टाक.
मिक्स करते मी.
ऋतिकचे एक्सप्रेशन बघा आता.
हे असे पाहिजे तुला वाटलं.
दोन बॉल आहेत ना अजून.
हे कलर घ्या, ऋतिकच्या डोक्याला कलर लावा.
आणि तेच तुम्हाला सांगतो कधीपासून मिक्स करा, अजून मिक्स करा, ऐकतं कसं चालेल.
झालं, संपला.
मिक्स करत होतो.
ते अजून टाकू का ह्याच्यात पांढरे?
हम्म.
अरे बाजार ह्याला कुठं कुठं असतो हलदीवर अजून.
आता एक बॉल आहे ना.
चला आता ऋतिकला कलर लावा.
आता कोणता एक बॉल झाला?
हा,
हे घे ह्याच्यात टाक.
ऋतिक, आता ही मॅच कोणाला?
हा, ही मॅच सागर झाला.
ही मॅच कोणाला?
तुझ्या मामाची काय. आता पण सागर लावून जाणार.
अरे ऋतिक रडतोयस का तू? रडू नको, रडू नको.
बस.
अरे अरे डोळ्यातून पाणी येतंय. राहू दे, असं नेक्स्ट मॅच जिंकतील.
तू बस.
गप्पच काय झाला? थकलास? पांडुरंग परमेश्वर थकला.
अरे.
सो गाईज, आता आमच्या पुड्या भरून झाल्यात अक्षताच्या. किती भरल्या? 900. 900 पुड्या झाल्यात, अजून 600 बाकी आहेत. आमच्या तांदूळच संपलेत ॲक्च्युली. सो आता अर्धे उद्या भरूया आपण. बाय, चलो आता भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, take care, good night.